प्रकाशा शहादा अवजड वाहन सुरू, जिल्हा प्रशासनाचे दुर्लक्ष. प्रकाशा ते शहादा हा रस्ता अनेक महिन्यापासून बंद असल्याने अवजड वाहनांना प्रवेश बंद करण्यात आला होता. तरी देखील वाहनधारक आपल्या मनमानी कारभार करत पोलीस प्रशासनाचा कुठलाही धाक न बाळगता प्रकाशाकडून रात्रीच्या वेळेस सर्रासपणे अवजड वाहन या रस्त्याने ये जा करत आहेत. प्रकाशाजवळ बॅरिगेट लावले असताना देखील बॅरिकेड हटवून वाहनधारक आपली वाहन काढत असतात. डामरखेडाजवळील नवीन पुलाचं काम अत्यंत संथगतीने चालू असल्याने जुन्या पुलावरून ये जा करणाऱ्या दुचाकीस्वार, रिक्षाचालक व चारचाकी वाहनधारक यासह प्रवासी त्रस्त झाले. जुना पूल देखील खड्ड्यांचे साम्राज्य झाले, तरी देखील सार्वजनिक बांधकामाचे बांधकाम विभागाचे याकडे लक्ष घालायला तत्पर होताना दिसत नाही. अशा परिस्थितीत अनेक वेळा छोटा मोठा अपघात या रस्त्यावर होत आहे. जुना पुलांची दुरुस्ती तातडीने करावी आणि नागरिकांचा प्रवास सुखमय करावा अशी अपेक्षा नागरिक जिल्हा प्रशासनाकडे करत आहेत. प्रवेश बंद असलेला अवजड वाहनावर पोलीस विभागाने कारवाई करावी अशी देखील या वेळेस नागरिकांकडून बोलले जात आहे. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी दिनेश सामुद्रे, प्रकाश.